गर्मीनं हैराण कुत्र्याचं पिल्लू थेट फ्रीजमध्येच जाऊन बसलं. नुकताच उन्हाळा सुरू झालाय. या ऋतूत सर्वत्र उष्णतेची लाट पसरते, ज्यांना सर्वच हैराण आहेत. माणूस असो वा प्राणी, सर्वांनाच उन्हाळ्याच्या सर्वाचा त्रास होत असतो. उन्हापासून वाचण्यासाठी लोक पंखा, कूलर, एसी वापरतात. उष्णतेपासून वाचण्यासाठी लोक अनेक वेगवेगळे मार्ग निवडतात, जुगाड करतात. असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मात्र हा व्हिडिओ कोणत्या व्यक्तीचा नसून एका गोंडस पिल्लाचा आहे. यात तुम्हाला एक कुत्र्याचं पिल्लू गरमीपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी फ्रीजमध्ये जाऊन बसल्याचं दिसत आहे. व्हिडिओमध्ये कुत्र्याचं पिल्लू फ्रीजमधील भाजीपाल्याच्या डब्यात बसलेलं दिसत आहे. एक महिला त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, पण तो बाहेर येण्यास तयार होत नाही. व्हिडिओमध्ये ती महिला बोटांनी हातवारे करून पिल्लाला बाहेर येण्यास सांगताना दिसते, पण ते पिल्लू लहान मुलांसारखं रागावत आपली मान दुसरीकडे करतो. तो त्याला चावण्याचा प्रयत्नही करतो, वारंवार भुंकतो. इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला हा व्हिडिओ काही क्षणातच व्हायरल झाला. लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून सात लाखाहून अधिक युजर्सनं यावर लाईक केलाय. कमेंट्समध्ये लोकांनी तो एसी रूम मागत आहे, तर दुसऱ्या युजरनं लिहिले पण दरवाजा उघडला कुणी? आणखी एका युजरनं लिहिले की उष्णता खूप आहे, तो तरी काय करेल बिचारा. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.